नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
हिंगोली कळमनुरी तालुक्यातील मोरवाडी येथे जलजीवन मिशनच्या विहीर, जलकुंभ पाईपलाईनचे काम निकृष्ट झाल्याचे गावकऱ्यांची तक्रार. मोरवाडी जलजीवनच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा ग्रामस्थांचा आरोप. चौकशी करून संबंधितांवर कारवाईच्या मागणीसाठी ग्रामस्थांचे जिल्हा परिषद कार्यालयास मनसे कार्यकर्ते तातेराव सूर्यवंशी यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर जलजीवनचे कामे झालेले आहेत ते बोगस आहेत, या कामाची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी यासाठी आमरण उपोषण केले असता संबंधित अधिकारी यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी आमरण उपोषण मागे घेतले असता येणाऱ्या 4 तारखेपर्यंत शासनाने टाईम मागितल्यास कार्यकर्त्यांनी उपोषण मागे घेतले. योग्य ती कारवाई न झाल्यास मी परत उपोषणाला बसेल, माझा जीव गेला तरी चालेल, पण गावातील नागरिकांसाठी मी न्याय मिळवून देईल असा प्रश्न ठाम मांडलाय. उपोषणकर्ते तातेराव सूर्यवंशी, मनसे कार्यकर्ते यांनी असे म्हटले.
आपण जिल्हा परिषद कार्यालय हिंगोली येथे अमर उपोषण केलं होतं आणि नेमकं अमर उपोषण करण्याचं काय संदर्भ होता?
मनसे तर मी तातेराव जगदेराव सूर्यवंशी, राहणार मोरवाडी. इथे जलजीवनचे काम झालेले आहेत आणि ते निष्कृष्ट दर्जाचे झालेले आहेत. टोटल विहीर झाली अशी की खोली नाही, त्याची रुंदी नाही आणि कडं झालं ते पूर्ण पडायला झालेलं आहे. पाईपलाईन जे झाली ते ज्या 3 फुटावर किंवा 2 फुटावर, 1 फुटावर, कुठं कुठं वरीच आहे, अशी म्हणजे बेवारस टाकल्यासारखी आहे. आणि दुसरी एक टाकीचे काम, टाकी पूर्ण गळत आहे, तिचे काम नाही झाले बरोबर. आणि ती जे पाईपलाईन आहे ती सेंटरनं खतून त्या रोड पण फोडलेले आहेत आणि ते बुजलेले नाहीत अजून आणि ते वारंवार फुटत राहते पाईपलाईन.
उपोषणास किती दिवस बसल्या तुम्ही?
मी 22 तारखेला बसलेलो आहो. तर मला सांगितलं त्यांनी की आम्हाला 4 तारखेपर्यंत टाईम द्या, आम्ही चौकशी करून कठोर कारवाई त्याच्यावर गुन्हेगारावर करू. या मागण्यामुळं मी त्यानं मला मजबूर करून मागं घ्यायला लावलं उपोषण. या टायमापर्यंत आम्हाला 4 तारखेपर्यंत द्या म्हणले आम्हाला टाईम, नंतर वाटलं तर तुमच्या परीनं करा. मी म्हणलो परत मी बसल्या जाईल म्हणलं आणि काही माझी बी मजबुरी असल्यामुळं थोडं तब्येत बी खालावली होती खूपच.
त्यानं म्हणले मागं घ्या म्हणले, 4 तारखेपर्यंत देतो म्हणले तुम्हाला अलाव हे अहवाल.
उपोषणात बसल्या होत्या त्या ठिकाणी कोण्या कोण्या कर्मचाऱ्याच्या अर्जबाजारी केलं होतं तुम्ही?
आमचे कार्यकारी अभियंता, CO, उपजिल्हा अध्यक्ष आणि कलेक्टर ऑफिसला केला होता, पोलीस स्टेशनला दिला होता ऑफिसांच्या
कोणाकोणाचा तिथं आरोग्य विभागाचं कोणी आलं का पाहणीसाठी तुम्हाला त्या ठिकाणी आणि पोलीसवाले कोणी?
ते हे आले ते अधिकारी आले होते, इंजिनियर आले ते.
चेकअप केलं का तुमचं?
नाही, चेकअप काही केलं नाही आम्ही.
बंदोबस्त त्या ठिकाणी संध्याकाळी काय होता का तुम्हाला?
हां, तब्येत थोडी खालावली, म्हणजे अशी बेकार, म्हणजे अशी उठता येत नव्हतं मला. आणि माझे जे हे होते जिल्हा अध्यक्ष बंडू गुट्टे यांच्यामार्फत मला मान ठेवून थोडं 4 तारखेपर्यंत माघार घ्या म्हणले. 4 तारखेत तुमचं पूर्ण आम्ही चौकशी लावून त्याच्यावर कारवाई, कठोर कारवाई करू त्याच्यावर.
आता उपोषण संपवलं ते नेमकं आता ते काय सांगून उठवलं तुम्ही?
आम्हाला म्हणले 4 तारखेपर्यंत टाईम द्या म्हणले, 4 तारखेच्या नंतर आम्ही कारवाई करू असं त्यांना सांगितलं होतं. आणि तुम्ही उठा.
कारवाई कोणावर करणार ते?
ते जे गुन्हेगार सापडतील त्यांच्यावर, जे बोगस कामं निष्कृष्ट दर्जाची केलेली आहेत त्यांच्यावर, ज्या म्हणजे
परत त्या कामामध्ये गुणवत्ता नाही झाल्या शासनानुसार तुम्ही काय करणार आता?
गुन्हा परत मी उपोषणला बसीन 4 तारखेच्या, म्हणजे 4-5 तारखेला. 4 तारीख दिलेली आहे त्यांना, मी 5 तारखेला उपोषणचा परत बसायला तयार आहोत. आमरण उपोषण बसणार आणि नंतर मी माघार घेणार नाही, काही नाही. हे मान सन्मान म्हणून मी त्यांचा मान ठेवलेला आहे.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।